संसदेच्या आजपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी विरोधकांनी सहकार्य करावं असं आवाहन सरकारनं केलं आहे, अशी माहिती संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काल माध्यमांना दिली. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं काल बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीनंतर ते बोलत होते. या अधिवेशनात अनेक महत्त्वाची विधेयकं चर्चेला आणि मंजुरीसाठी येतील असं त्यांनी सांगितलं. नियमांच्या अधीन राहून सरकार कोणत्याही मुद्द्यांवर खुलेपणानं चर्चेसाठी तयार असल्याचं रिजिजू म्हणाले.
और 40 लोगों ने अपना पार्टी का तरफ से मत रखा है. बहुत ही सकारात्मक रहा है. सारे पॉलिटिकल लीडर्स ने अपने अपने पार्टीज के पोजीशन बताया और उनके मुद्दे जो इस सत्र में लाने का है, उनको भी सामने में रखा है. सरकार की ओर से हम लोग ने सारा पॉइंट्स नोट किए हैं और हमने ये रिक्वेस्ट किया है कि सदन अच्छा से चले, इसके लिए पक्ष और विपक्ष मिलकर के हमको काम करना होगा. आपस में कोऑर्डिनेशन अच्छी तरह से रखना होगा. हम पॉलिटिकल पार्टीज अलग अलग विचारधारा का हो सकता है, मगर पार्लियामेंट का सदन अच्छी तरह से चले, ये सबका जिम्मेदारी है.
विरोधकांसोबतची बैठक अत्यंत फलदायी झाल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. या बैठकीत सर्व पक्षांच्या नेत्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशाचं कौतुक केल्याचंही रिजिजू म्हणाले. केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला अर्जुनराम मेघवाल, डॉक्टर L Murugan उपस्थित होते. त्याचप्रमाणे रालोआच्या घटक पक्षांचे नेते आणि विरोधी पक्षातले जयराम रमेश, सुप्रिया सुळे, गौरव गोगोई यांच्यासह.